मुंबई आणि परिसरातील शहरांमध्ये वाढत चाललेल्या अतिक्रमणाच्या, अनधिकृत बांधकामाच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टानं हळहळ व्यक्त करत प्रशासनाचे डोळे उघडण्याचं काम केलंय. मुंबई तुमची आहे, तिच्याविषयी तुम्हाला काहीतरी वाटू द्या, अन्यथा या महानगरात सर्वत्र अतिक्रमण होईल. आता तेवढंच व्हायचं बाकी आहे. कधीतरी तुमच्या शहराचा विचार करा. नागरिक संस्थांशी संगनमत करून अंडरवर्ल्ड बेकायदा बांधकामांमध्ये सहभागी आहे. असं असताना मुंबई हायकोर्टानं अतिशय धाडसी पाऊल उचललंय. हे शब्द आहेत सुप्रीम कोर्टाचे. कोणत्या प्रकरणावर हे मत व्यक्त केलंय? तर मुंबई महानगरात ठाण्यातील हरित पट्ट्यामध्ये बेकायदा बांधलेल्या सतरा इमारती पाडण्याचा धाडसी निर्णय मुंबई हायकोर्टानं घेतला. त्यावर हस्तक्षेप करावा अशी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली गेली होती. त्यावरती न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान आणि मनमोहन यांच्या खंडपीठानं मुंबई हायकोर्टाच्या भूमिकेचं कौतुक केलं. कोर्टाच्या आदेशानंतर ठाणे मनपानं सतरा अनधिकृत इमारतींपैकी आठ इमारती पाडल्या, ज्यामुळे किमान चारशे कुटुंब बेघर झाली. सतरा इमारतींपैकी एका इमारतीतील फ्लॅट धारकानं या विरोधामध्ये कोर्टात धाव घेतली होती. त्यावर हायकोर्टानं कोणतेही अनधिकृत बांधकाम हे पाडावेच लागेल अशी कठोर भूमिका घेतली. तसंच पुढील आदेशाची वाट न पाहता पाडण्याची कारवाई करण्यास अधिकार देणारा पूर्णाधिकार निर्देश जारी केला होता. त्यावरूनच या घर खरेदीदारानं थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली. याचिकाकर्ता हा घर खरेदीदार आहे हे कळताच खंडपीठानं रोखठोक मत व्यक्त केलं. कोर्टाचं विधान अत्यंत महत्वाचं आहे. बेकायदेशीर कामं करूनही काही लोकांची कोर्टात येण्याची हिंमत होते हे अत्यंत धक्कादायक आहे. पुन्हा एकदा मुंबई हायकोर्ट जागं झालं असून आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही कोणत्याही मंजुरीशिवाय किती इमारती बांधल्या आहेत? जोपर्यंत तुम्ही या बेईमान बांधकाम व्यावसायिकांवरती कोणतीही कारवाई करत नाही तोपर्यंत हे सुरूच राहील. लोक तुमच्याशी गनिमी कावा करत राहतील. हे थांबलं पाहिजे. कोर्टानं नमूद केलेलं हे मत अत्यंत महत्वाचं आहे, कारण मुंबईतील वाढत्या लोकसंख्येचा विचार करता आता शहराची क्षमता पूर्णपणे संपली आहे. मुंबईतील घरांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. त्यामुळे मुंबई नजीकची शहरं ही महानगरं झाली. ठाणे, दिवा, वसई विरार, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ बदलापूर इथे शहरीकरण वेगानं वाढलं आणि पर्यायानं जमिनीचीही गरज वाढली. यातूनच शासकीय भूखंड, हरित क्षेत्रातील भूखंडांवरील बेकायदा बांधकाम वाढलं. अर्थात राजकीय पाठबळामुळे अशा अनधिकृत बांधकाम व्यावसायिकांचीही हिंमत वाढते, यात शंका नाही. त्यामुळेच आता कोर्टावरती या शासन आणि राजकीय पुढाऱ्यांना डोस देण्याची वेळ आली आहे. यानंतर तरी शहाणपणाचं बाळसं धरावं ही अपेक्षा. तुम्हाला काय वाटतं? अनधिकृत बांधकामांवरील कारवाई सुरूच ठेवावी का, की भावनांचा विचार करून रस्त्यावर येणाऱ्या कुटुंबांचा विचार कोर्टानं केला पाहिजे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेट्ससाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.